नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला एक वेगळेच प्रकारचे बिस्किट दाखवणार आहे. ना मैदा वापरणार आहे ना साखर वापरणार आहे. तर अशा प्रकारचे हेल्दी आणि पौष्टिक बिस्किट आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर ह्या दिवाळीसाठी असे हेल्दी बिस्किट तुम्ही नक्की बनवून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. चला तर आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे आणि गूळ लागणार आहे. तर साखर आणि मैदा अजिबात आपल्याला इथे वापरायचे नाही, कारण माझे सगळे जे पदार्थ असतात दिवाळीचे ते फक्त गव्हापासूनच बनवलेले असतात. अजिबात मी मैदा वापरत नाही. तर 1 किलो मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 0.75 किलो गूळ घेतलेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्तही करू शकता, थोडा कमी केला तरी चालेल किंवा थोडा वाढवला तरी चालेल. तर मी असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला पिठात मिक्स करून घ्यायचा आहे. पण किती चिरून घेतला तरी त्यामध्ये गाठी असतातच गुळामध्ये, त्या हाताने किती एकजीव केले ना तरी एकजीव होत नाही. म्हणून काय करायचं तर आपल्याला हा मिक्स करून मिक्सरला दळून घ्यायचा आहे. म्हणजे गूळ आणि पीठ एकजीव होतं आणि मळायलाही जास्त आपल्याला त्रास होत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला पीठ आणि गूळ टाकून दळून घ्यायचं आहे. याआधी मी यामध्ये साखर दळली होती, तर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी इथे हे मिश्रण दळून घेणार आहे. तर अशा प्रकारे मिक्सरला पीठ दळून घ्यायचं आहे. असं एकदम एकजीव होतं गूळ आणि पीठ. तर बघा इथे आपलं सगळं पीठ दळून झालेलं आहे एकदा. आता यामध्ये आपल्याला एक एक साहित्य ॲड करायचं आहे. तर इथे मी 1 वाटी काजू घेतलेले आहे आणि 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तर हे ऑप्शनल आहे, पण टाकलं तर अजूनच त्याची चव चांगली लागते. तर एकदम बारीक अशी दळून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा, म्हणजे काजूला तेल सुटत नाही आणि एक सारखी पावडर तयार होते. तर अशा प्रकारे ती यामध्ये टाकून घ्यायची आणि सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे वेलचीपूड टाकून घ्यायची आहे थोडीशी. तर इथे मी 1 चमचा वेलचीपूड टाकलेली आहे. चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यात थोडंसं मीठ टाकलं तर त्याची चव अजूनच वाढते, म्हणून थोडंसं प्रत्येक गोडाच्या पदार्थात थोडंसं तरी मीठ टाकून घ्यायलाच पाहिजे. तर आता हे टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर तूप पण मी जेवढा गूळ घेतला आहे ना तेवढंच तूप घेतलेलं आहे, म्हणजे 1 वाटी तूप घेतलेलं आहे. आणि वजनी जर म्हणाल तर अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, कारण हा डालडा नाही, हे गावरान तूप आहे. तर हे कमी लागतं आणि जेव्हा तुम्ही डालडा टाकतात ना तर तो जास्त लागतो, म्हणून हे टाकताना थोडं थोडं करून टाकायचं. आणि हे मी घरीच गिरगाईचं तूप काढलेलं आहे, त्याचं हे तूप आहे.
आणि कलरही त्याचा एकदम पिवळा धमूक आहे. तर त्या परातीत मला मिक्स करायला होत नव्हतं म्हणून मी मोठ्या परातीत आता हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि दोन्ही हाताने असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर असा त्याचा उंडा झाला पाहिजे. अजूनही थोडंसं तूप कमी आहे, तर आता इथे मी पुन्हा थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. फक्त 2 चमचे ती तूप शिल्लक राहिलं होतं वाटीभर तुपातून. तर अशा पद्धतीने हे तूप जर तो 2 चमचे जर मी अजून टाकलं असतं ना तर ते जरा पातळ झालं असतं, म्हणून अशा पद्धतीने मी 2 चमचे शिल्लक ठेवलं आणि बाकीचं सगळं तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर बघा असं ओलसर झालं पाहिजे आणि दोन्ही हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि हातात घेतला तर असा उंडा झाला पाहिजे आणि त्याचं बिस्किट तयार झालं पाहिजे, चिरा गेला नाही पाहिजे. म्हणजे आपलं बिस्किटसाठी हे पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर याचे आपण 2 भाग करून घेणार आहोत. तर आज मी तुम्हाला चॉकलेटचे बिस्किट दाखवणार आहे. दिसायला खूप सुंदर दिसतात आणि काहीतरी वेगळं पण दिसेल दिवाळीमध्ये ताटात ठेवण्यासाठी. आता इथे मी कोको पावडर घेतली आहे 2 चमचे आणि ती चहाच्या गाळणीने आपल्याला गाळून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये थोड्याशा गुठळ्या असतात ना, म्हणून अशा चहाच्या चाळणीने गाळून घ्या, म्हणजे एकसारखी पावडर पडते आणि मग मिक्स करायला पण सोपी जाते आणि काही कचरा वगैरे असला तो सुद्धा त्यामध्ये राहतो वरती. आता हे टाकलेलं अर्धा मिश्रणामध्ये आपण ती टाकून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. असे दोन्ही प्रकार 2 मिक्स बिस्किट जर केले ना दिसायला खूप सुंदर दिसतात आणि कुणालाही ताटात वाढले ना तर कुणी विचारतील तर बेकरीतून आणले आहे की, म्हणून तुम्हाला कळणार सुद्धा नाही की कुणीही विचारेल तुम्हाला का हे बेकरीचेच बिस्किट आहे का. तर आपल्याला हे बेकरीत वगैरे अजिबात करायचे नाही, घरीच करणार आहोत ना ओव्हनमध्ये ना बेकरीमध्ये. आता हे दोन्ही पीठं आपले भिजवून झालेले आहेत. तर त्याआधी आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये मीठ टाकायचं. कढई प्रीहीट होण्यासाठी आपल्याला ठेवायची आहे बिस्किट बनवण्यासाठी. बिस्किट बनवायच्या आधी कढई प्रीहीट करून घ्यायची आणि एक त्याच्यात स्टँड टाकून ठेवायचा आणि वरतून झाकण ठेवून 15 मिनिटासाठी आपल्याला हे फास्ट गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण इथे बिस्किट बनवून घेऊया. तर आपल्याला एक छोटा गोळा प्लेन पिठाचा घ्यायचा आणि एक चॉकलेटच्या पिठाचा घ्यायचा आहे. तर असे दोन्ही अर्धे अर्धे घ्यायचे आणि हातावर गोल गोल करून आपल्याला असा जसा लाडू बांधतो ना आधी तसा बांधून घ्यायचा आणि नंतर त्याला बिस्किटचा आकार द्यायचा. असा गोल गोल हातावर करून घ्यायचा आणि नंतर तुम्ही फक्त हाताने प्रेस करायचा. तर बघा हलका प्रेस करायचा आणि त्यावर आपल्याला तुम्ही काजू, बदाम किंवा चारोळे काही लावू शकता. इथे मी चारोळे लावणार आहे.
तर अशा प्रकारे आपण आता सर्व बिस्किट बनवून घेऊया. ज्या प्लेटमध्ये आपल्याला बिस्किट भाजायचे आहे ना त्याच प्लेटमध्ये इथे हे मी ठेवून घेतलेले आहे. तर इथे मी जवळपास 6 बिस्किट ठेवलेले आहेत. तर तुमच्या मोठी प्लेट असेल किंवा भांडं कढई मोठी असेल ना तर तुम्ही मोठी प्लेटसुद्धा ठेवू शकता. तर आता कढई प्रीहीट झाली आहे, गॅस कमी करायचा. मीडियम गॅसवर आपल्याला हे बिस्किट भाजायचे आहे, एकदम फास्ट गॅसवर भाजायचे नाही, नाहीतर लगेच करपले जातील. आणि इथे प्लेट ठेवून घ्यायची स्टँडवर आणि वरतून झाकण ठेवून घ्यायचं. 10 ते 12 मिनिटासाठी आपल्याला हे बिस्किट भाजून घ्यायचे. मधून तुम्ही एखादा चेक करू शकता, 7 ते 8 मिनिटानंतर चेक करू शकता. आणि बाकीचे बिस्किटसुद्धा इथे आपण आता तयार करून ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे हे बिस्किट तयार करून ठेवायचे आणि तुम्ही दुसऱ्या काम करू शकता. करता करता सुद्धा हे बिस्किट तुम्ही भाजू शकता एकदा बिस्किट बनवून ठेवल्यानंतर. तर बघा 12 मिनिटं झालेली आहे, तर बिस्किट आपले छान भाजलेले आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि दुसरी प्लेट ठेवून घेऊया. असेच एक एक करून आपल्याला एका प्लेटवर 2 प्लेट ठेवायच्या फक्त. तर एक काढली की दुसरी ठेवायची. तर इथे व्हिडिओमध्ये थोडासा तुम्हाला कलर वेगळा वाटत असेल तर कारण इथे लाईट थोडी कमी जास्त होत होती त्याच्यामुळे कलर थोडा वेगळा आलेला आहे. पण शेवटचा मी जेव्हा टाकलेला आहे ना व्हिडिओ त्यात दाखवलेला आहे ना तो एकदम परफेक्ट असा कलर आलेला आहे बिस्किटचा. तर अशाच पद्धतीने सर्व बिस्किट मी बनवून घेतले आहे कढईमध्येच आणि भरपूर असे बिस्किट झाले होते. आणि तुम्ही बघू शकता कलर अगदी सुंदर आलेला आहे. हा एकदम परफेक्ट असा बिस्किटचा कलर आहे. तर तिथे थोडीशी माझी लाईटीचा थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून तुम्हाला कलर तो तसा वाटत होता कढईमध्ये. तर आता इथे मी तोडून दाखवते, बघा किती खुसखुशीत आणि अगदी जाळीदार आपले बिस्किट तयार झालेले आहे. आणि खाताना कुणाला कळणार सुद्धा नाही की हे गव्हाच्या पिठाचे बिस्किट आहे आणि घरी बनवलेले आहे. तर अशा ह्या दिवाळीला पौष्टिक असे हे बिस्किट तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी बघायला मिळतील. तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.